द्वितीय बौद्ध धर्म परिषद ही बुद्धांच्या निर्वाणानंतर किंवा पहिल्या बौद्ध धर्म परिषदेनंतर एक्झॅक्ट शंभर वर्षानंतर भरली. पहिली बौद्ध धर्म परिषद भरली होती इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीला, तर दुसरी बौद्ध धर्म परिषद भरली इसवी सन पूर्व तीनशे त्र्याऐंशीला. ही भरली होती वज्जींची राजधानी असणाऱ्या वैशाली या ठिकाणी. वैशालीमधल्या चुल्लवग्ग या ठिकाणच्या वालुकाराम विहारामध्ये ही भरली होती. या बौद्ध धर्म परिषदेचा संरक्षक राजा होते शिशुनाग वंशाचे कालाशोक. या कालाशोकाच्या कारकिर्दीच्या दहाव्या वर्षी ही धर्मपरिषद भरली होती असं म्हणतात. याचे अध्यक्ष होते साबाकामी, की ज्यांना सर्वकामी असं देखील म्हटलं जातं. या बौद्ध धर्म परिषदेच्या भरण्यामागची पार्श्वभूमी अशी होती की प्राचीनक भिक्षू आणि पश्चिमक भिक्षू. प्राचीनक याचा अर्थ प्राचीन म्हणजे पुरातन नाही, प्राची दिशा म्हणजे पूर्व दिशा. तर प्रा पूर्व दिशेकडचे भिक्षू की ज्याला आपण वैशाली आणि पाटलीपुत्राचे भिक्षू आपण म्हणतो, आणि पश्चिम दिशेचे भिक्षू म्हणजे ज्यांना कौशांबी आणि अवंतीचे भिक्षू म्हणतो, या दोघांमध्ये विनयाचं पालन कसं करावं या मुद्द्यावरनं वाद निर्माण झाले होते किंवा मतभेद निर्माण झाले होते. मध्यंतरी दोन तीन घडामोडी घडल्यात की कोणीतरी दहा निषेधात्मक वस्तू गोष्टींचा प्रचार करायला सुरुवात केली होती पूर्वेकडच्या भिक्षूंनी, कोणीतरी महादेवाच्या पाच गोष्टींचा प्रचार करायला सुरुवात केली होती. एक काश्मीरमधले वत्स नावाचे ब्राह्मण होते, त्यांनी आपल्या स्वतःच्या आत्मवादाचा प्रसार करण्याची सुरुवात केली होती. मग या सर्व बाबींना लक्षात घेता साबाकामींनी या सर्व लोकांना एकत्र बोलवलं. सातशे भिक्षूंनी याच्यामध्ये सहभाग घेतला, म्हणून या धर्मपरिषदेला सप्तशतिका असं म्हणतात. जसं पहिल्या बौद्ध धर्म परिषदेला पाचशे भिक्षूंनी सहभाग घेतल्यामुळे पंचशतिका असं म्हटलं जातं, तसं दुसऱ्या बौद्ध धर्म परिषदेला सप्तशतिका असं म्हटलं जातं. तर या बौद्ध भिक्षूंनी सहभाग घेतला, यांच्यावरती विविध विषयांवरती चर्चा झाली, परंतु त्या मतभेदातनं एक आठ सदस्यांची एक समिती स्थापन केली गेली. परंतु मतभेद वाढत गेल्यामुळे बौद्ध धर्मामध्ये दोन पंथ निर्माण झाले, स्थावीरवादी किंवा ज्यांना आपण थेरवादी असं म्हणतो, आणि दुसरे महासंघिक, असे दोन पंथ तयार झाले. आणि या दोन पंथांचे पुढे अठरा उपसंप्रदायांमध्ये पुढे जाऊन रूपांतर झालं, तर ते पुढचा इतिहास आहे. परंतु जे बदल घडवून विनयाला पालन करण्याची इच्छा बाळगणारे होते ते होते महासंघिक, जे होते पूर्वेकडचे भिक्षू म्हणजे वैशाली आणि पाटलीपुत्रचे भिक्षू, आणि जे परंपरागत विनयावरती निष्ठा ठेवणारे होते ते पश्चिमेकडचे भिक्षू म्हणजे ज्यांना आपण अवंती आणि कौशांबीचे भिक्षू म्हणतो. पूर्वेकडच्या भिक्षूंचं नेतृत्व केलं होतं ते म्हणजे महाकश्यप यांनी, आणि पश्चिमेकडच्या भिक्षूंचं नेतृत्व केलं होतं उज्जैन येथे राहणाऱ्या महाकच्चायन यांनी. आणि असं म्हणतात की या स्थावीरवादी आणि महासंघिक यांच्या वादाचंच पुढे पर्यवसान होऊन आणि रूपांतर होऊन पुढे हीनयान आणि महायान असे पुढचे बुद्ध धर्माचे दोन पंथ निर्माण झाले.